राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुकांची तुफान गर्दी. पक्षश्रेष्ठीने दिलेल्या उमेदवारांना निवडून आणा, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. रघुकुल मंगल कार्यालयात 20 प्रभागातील इच्छुकांनी दिल्या मुलाखती. नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक थोड्याच दिवसात होणार असून यामध्ये आपल्या प्रभागाचा विकास करणारा नगरसेवक आपण निवडून देणार असून यासाठी पक्षश्रेष्ठीने दिलेल्या उमेदवाराचे काम करून निवडून आणा, असे मत माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी इच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांच्या मुलाखतीसाठी उपस्थितांना संबोधित करताना बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेदवारी मागणी करण्यासाठी रघुकुल मंगल कार्यालयात उमेदवारांची तुफान गर्दी होती. यावेळी आमदार संजय बनसोडे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस व्यंकट बेदरे, सुरेखा पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष अंकुश नाडे, चेअरमन भरत चामले, प्रदेश सरचिटणीस समीर शेख, तालुकाध्यक्ष बालाजी भोसले, शहराध्यक्ष सय्यद जानीमिया, शफी हाशमी, दीपाली आवटे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार संजय बनसोडे यांनी उदगीर शहराला स्मार्ट सिटी करण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे. माझ्यासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देणार असल्याचे आमदार संजय बनसोडे यांनी सांगितले.